आशिकची स्पंदनं चांगलीच पेटलेत. बटन चालू न करता इस्त्री सगळं तापलेलं दिसतोय. इकडं तर सॉलिड जुळवाजुळवी चालू आहे. वन फोर्थ शिवाय भावाला काही येतच नाही. <laughs> मग उद्या कोण कोण येतंय?
मी नाही बाबा, अपघातामुळे लय पाय दुखताय.
आमचं ठरलंय भेटायचे.
काय?
माझं काय, मला अभ्यास महत्वाचा.
पण मला जायला लागतंय, जायला लागतंय. अरे ज्यांनी माझं भविष्य जाणलं होतं, त्यांच्यामुळे आज माझा रुबाब आहे, ज्यांच्यामुळे मी ताठ मानेनं जगतोय, त्यांच्याकडे या उपकाराची परतफेड करायला जायला लागतंय. राहिला प्रश्न अपघात, प्रॉब्लेम. अरे चाळीस दिवसापेक्षाही जास्त ज्यांचं हाल हाल करून गनिमानं त्यांना मारलं, प्रसंगी डोळे फोडले, जीभ कापली, शरीराचे तुकडे तुकडे केले, तरी पण संकटासमोर झुकायचं नाही हे ज्यांनी मला शिकवलं ना, त्यांच्यासमोर नतमस्तक व्हाया जायला लागतं. आपल्या पित्याची स्वप्न कशी पूर्ण करायची, पिता म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची स्वप्न कशी पूर्ण करायची, त्यांच्या विचारावरती आदर्शावरती कसं चालायचं, हे ज्यांनी मला शिकवलं ना, त्या छत्रपती शंभूराजेंच्या समोर नतमस्तक व्हायला त्या वडूतुळापूरला मला जायला लागतं. बाबा तू मीटिंग कर, तू सेटिंग कर, तू बसल्या बसल्या डेटिंग कर, पण माझ्या धाकल्या धन्यासमोर, त्याच्या समाधीसमोर डोकं टेकवायला मला जायला लागतंय. जय शिवराय, जय शंभूराज. मला जायला लागतंय.